नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज पहिल्यांदा रेसिपी बनवत आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ती कशी झाली ती सांगा कमेंटमध्ये. इथे मी गाजर खिसून घेतलेले आहेत, धुवून आणि खिसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बदाम काजू घेतले, त्यानंतर विलायची आणि हा खवा आहे. साखर पण ॲड कराल ते दाखवते मी नंतर. तर चला सुरू करूया आपण आपली रेसिपी. तर इथं कढई तापायला ठेवलेली आहे, तिथं आपण त्यामध्ये आपण घी टाकूया, म्हणजे तूप टाकूया. मी 3 चमचे तूप टाकलेलं आहे, घी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये हे गाजर आहे ना ते आपण टाकून घेऊया. तर आपण यामध्ये गाजर टाकलेले आहेत. आता या गाजरला परतून घ्यायचं आणि कमी गॅस करून आपण ठेवून देऊया, त्याला पाणी सुटेल आणि मग नंतर सांगते तुम्हाला. तोपर्यंत आपण हे बदाम काजूचे थोडे जाडसर तुकडे करूया. बघा गाजर बघा कसे सॉफ्ट शिजलेले आहेत, एकदम मस्त. आता त्यामध्ये आपण 1 वाटी साखर ॲड करूया. साखर ॲड करून हे मिक्स करून घेऊया. परत ते साखर विरघळली ना, त्याला जे पाणी सुटतं ते त्याच्यामध्ये आपण 5 मिनटं होऊ देऊया. गाजरमध्ये आपण खवा टाकलेला आहे आणि तो मिक्स करून घेऊया. खवा मिक्स करून झालेला आहे. त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट जे आहे ना हे टाकून घेऊया. त्यामध्ये मिरचीची पेस्ट केली होती, मिरची बघा आपण अशी थोडी पेस्ट केली बारीक, ही पण टाकूया. हा हलवा इथे तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त.